मिळाला. क्रीडांगण क्रमांक एक, दोन, तीन आणि चार चारही क्रीडांगणाकरता पुढील सर्व संघांना पहिला पुकार देण्यात येत आहे, याची नोंद घ्यायची आहे. क्रीडांगण क्रमांक एक वर होणारा पुढील सामना जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण. क्रीडांगण क्रमांक एक वर होणारा पहिला पुकार जय बजरंग रोहा आणि शिवाई बांधण पुढील होणारा सामना क्रीडांगण क्रमांक एक करता. क्रीडांगण क्रमांक दोन वर यापुढील होणारा सामना स्वयंभू भातसई विरुद्ध मातृछाया कुर्डूस. क्रीडांगण क्रमांक दोन वर यापुढील होणारा सामना स्वयंभू भातसई विरुद्ध मातृछाया कुर्डूस. क्रीडांगण क्रमांक तीन वर होणारा पुढील सामना वरसुआई वाशी विरुद्ध अंबिका मळेघर. क्रीडांगण क्रमांक तीन वर होणारा पुढील सामना वरसुआई वाशी विरुद्ध अंबिका मळेघर. क्रीडांगण क्रमांक चार वर होणारा पुढील सामना नवकिरण बेंडखळ विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. या आठी संघांना पहिला पुकार देण्यात येत आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. क्रीडांगण क्रमांक एक, दोन, तीन, चार करता या पुढील आठ संघांना पहिला पुकार देण्यात येत आहे. प्रेक्षकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला दिलेला आहे, त्याबद्दल सर्व रसिक प्रेक्षकांचं, त्याचबरोबर या स्पर्धेकरता अत्यंत चांगलं असं नियोजन करून चांगले असे पंच या स्पर्धेकरता दिलेले आहेत, त्याचबरोबर निरीक्षक दिलेले आहेत, त्याबद्दल सुद्धा सर्व पंचांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या स्पर्धेत थोडासा कठोर निर्णय आयोजकांकडून घेतला जाईल याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे, कारण या रायगड जिल्ह्यातील कबड्डी किंवा आपल्यातील कबड्डी कुठेतरी थोडीशी मागे जाताना दिसते. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण वेळेला देत नसलेलं महत्त्व. त्यामुळे वेळेचं महत्त्व आपल्याला कळलंच पाहिजे आणि त्याकरता माननीय श्री शरदजी पाटील साहेब, सरपंच, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत मळेघर, त्यांच्यासोबत श्री विठ्ठल म्हात्रे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने हार्दिक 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 स्वागत. समीर दादांवर असणारं प्रेम या स्पर्धेच्या निमित्तानं या सर्व पाहुण्यांच्या रूपानं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
आताच आलेले अतिथी आदरणीय सरपंच मलेली.
सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय भाऊ कमळ म्हात्रे दादा यांना. या या पटकन या. सन्माननीय श्री विठ्ठल सतीशचंद्र म्हात्रे सर.
हे पहा, दोन ग्राउंडच्या मध्ये जी पब्लिक आहे, कृपया मी त्यांना विनंती करतोय, आपण ग्राउंडमध्ये गर्दी करू नका.
पाच वरसुआई वाशी विरुद्ध अंबिका मलेघर. ग्राउंड नंबर तीन वरसुआई वाशी विरुद्ध अंबिका मलेघर. दुसरा पुकार, कृपया आपण नोंद घ्यायची आहे. दुसरा पुकार जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण. जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण. स्वयंभू भातसई विरुद्ध मातृछाया कुर्डूस. स्वयंभू भातसई विरुद्ध मातृछाया कुर्डूस. ग्राउंड क्रमांक तीन. ग्राउंड क्रमांक दोन हा सगळ्यांना दुसरा पुकार आहे, कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. हा
संदेश दादा सोबतच विवेक दादा सोबत प्रफुल्ल दादा माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पेण, त्याचबरोबर खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर शरद पाटील साहेब, त्याचबरोबर वाशी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच संदेशजी, त्याचबरोबर दीव ग्रामपंचायतचे माजी सरपंच विवेक म्हात्रे साहेब, या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. क्रीडांगण क्रमांक एक दोन तीन चारच्या सर्व गुणलेखकांना आणि पंचांना सुद्धा विनंती आहे की प्रत्येक मैदानावर जो संघ पराभूत होईल त्या पराभूत संघाच्या कर्णधारानं अथवा खेळाडूनं व्यासपीठाकडे यायचं आहे, कारण या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर येऊन आपण या स्पर्धेच्या निमित्तानं आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. तर प्रत्येक पराभूत संघाला विनंती आहे की आपण आपला सामना संपल्यानंतर समालोचन कक्षाकडे यायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धेच्या निमित्तानं हे सह्याद्री चषकचं तिसरं वर्ष आहे आणि हे तिसरं वर्ष चालू असताना या sahyadri chashak स्पर्धेचं आणखीन एक असं वैशिष्ट्य आहे, सर्व मान्यवरांना सुद्धा मी आवर्जून सांगेन की या स्पर्धेकरता कुठल्याही संघाची फी घेतली जात नाही. आतापर्यंत आतापर्यंत या स्पर्धेचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे की या स्पर्धेकरता कुठलाही संघ हा फी घेऊन खेळवला जात नाही. यंदा सुद्धा या स्पर्धेकरता फी घेण्याचा कोणताही मानस संयोजक म्हणून समीरदादा म्हात्रे आणि त्यांच्या संयोजक सहकाऱ्यांचा नव्हता. मात्र संघ भरोसा देऊन या स्पर्धेत येत नाहीत, त्यामुळे किंवा उशिरा खूप उशिरा येतात, त्यामुळे यंदा एक निर्णय घेतला गेला की प्रत्येक संघाकडून यंदा फी घेतली जाईल आणि एक हजार रुपये फी ही प्रत्येक संघाकडून या वेळेला घेण्यात आली. मात्र या फीचा उपयोग या स्पर्धेच्या निमित्तानं कुठेही घेतला जाणार नाही याची पुरेपूर काळजी समीरजी म्हात्रे आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी घेतलेली दिसते. कारण या स्पर्धेच्या निमित्तानं ज्या एकतीस संघांनी या स्पर्धेकरता जी प्रवेश फी म्हणून एक हजार रुपये दिलेले आहे ते एकतीस हजार रुपये ते एकूण एकतीस हजार रुपये या स्पर्धेच्या निमित्तानं जे फीच्या रूपानं गोळा झालेले आहेत त्या एकतीस हजाराचा सदुपयोग कसा करता येईल याचा विचार sameer mhatre sameer mhatre यांच्याकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. रसिक प्रेक्षकांचं लक्ष हा एकमेव खेळ असा आहे, लक्ष द्या. स्टेजवर काही हो, इथं जरी आता आपण कुस्ती खेळलो ना किंवा कोणाचा पॉकेट मारला तरी त्यांना काही फरक पडणार नाही अशी परिस्थिती असते. व्यासपीठावर काय चाललंय याच्याशी प्रेक्षकांना कधीच देणं घेणं नसतं, त्यांचं लक्ष मैदानात असतं. त्यामुळे पंचांना खूप दक्ष कामगिरी करावी लागते, कारण दक्ष कामगिरी जर केलं नाही तर प्रेक्षकातून कोणतरी उठतो आणि बोलतो, ए तो बोनस होता रे. असो, तर सगळ्यांनी लक्ष द्या. आणि विजय म्हात्रे सर आपल्याला विनंती करतोय की आपण सन्मान उरकून घ्यायचा आहे.
तत्पूर्वी आताच आलेले पाहुण्यांचे सत्कार समारंभ उरकून घेतोय. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचे सत्कार करणे हा आमचं कर्तव्य आहे. मी
हे पहा, मैदानाच्या आतमध्ये जी मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण एकतर लाईनमॅन राहायचं आहे, गुणलेखक राहायचं आहे. ज्यांच्या गळ्यात आयडी आहे त्या सर्वांना विनंती आहे, व्यवस्थापकांकडून विनंती आहे की ज्यांच्या गळ्यात आयडी आहे त्यांनी एकतर मैदानात गुणलेखकाचं किंवा लाईनमॅनचं काम पाहायचं आहे, अथवा आपला जर मैदानात काम नसेल तर आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. व्यासपीठावर पाठीमागच्या साईडला आपली व्यवस्था आहे, तिथं आपण स्थानापन्न व्हायचं आहे. कृपया आपण मैदानात थांबू नका, कारण आमच्या पा-, तुमच्या पाठीमागे अजून काही मंडळी तिथेच थांबलेली असतात. आणि मग कमिटीपैकी येऊन जर कोण आपल्याला सांगितलं तर आपल्याला ते राग आल्यासारखं वाटेल. त्यामुळे आपल्याला विनंती आहे कृपया आपण मैदानाच्या मध्ये कोणीही थांबू नये, सगळ्यांना विनंती आहे. बाउन्सरला विनंती आहे की मैदानाच्या आधेमध्ये जे प्रेक्षक आहेत किंवा जे गेटमधून एंट्री करतायत त्यांना सहजासहजी तुम्ही आतमध्ये एंट्री देऊ नका, कारण आतमध्ये प्रेक्षकांची जास्त संख्या वाढते, नंतर या प्रेक्षकांना बाहेर काढणं खूप कठीण जाईल याची नोंद घ्यायची आहे.
हुकुम सर, आपण निघालात, पण हुकुम सर, हुकुम सर, हुकुम सर, हुकुम सर, हुकुम सर, आपण निघालात. तुमच्याकडून या स्पर्धेच्या निमित्तानं मला दोन शब्द ऐकायचे होते. नाही नाही नाही, या स्पर्धेच्या स्पर्धेच्या निमित्तानं दोन शब्द समीर दादांच्या या येणार आहात? ठीक आहे, ठीक आहे, येणार आहात मग ठीक आहे. विजय दादा, आपल्याला विनंती आहे की आपण मान्यवरांचा सत्काराचा कार्यक्रम घ्यायचा आहे.
मी विनंती करतो रोहित केणी साहेब यांना आपण.
क्रीडांगण क्रमांक एक, दोन, तीन आणि चार पुढील आठ संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. एक मिनिटाचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही याची आपण नोंद घ्यायची आहे. चालू सामना संपलेला आहे आणि आपल्याला दोन पुकार देऊन झालेले आहेत, त्यामुळे आपण अलर्ट तयारीत राहायचं आहे. मैदानातला संघ बाहेर पडल्यानंतर मैदानात लगेच दुसरे संघ आलेले दिसले पाहिजेत. या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला काहीतरी बदल करायचा आहे आणि तो बदल सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवायचा आहे, पाहुण्यांना सुद्धा दाखवायचा आहे. त्यामुळे मैदानातील दोन खेळून गेलेले संघ बाहेर पडले की लगेच नवीन खेळणारा संघ मैदानात आला पाहिजे. त्याकरता तुम्हाला अगोदरच पुकार दिला जातोय. आतापर्यंत आपल्याला दोन पुकार दिले जात गे-, गेले आहेत आणि आता तिसरा अलर्ट पुकार आपल्याला दिला जातोय. तो क्रीडांगण क्रमांक एक करता जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण. क्रीडांगण क्रमांक एक करता जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. आपल्याला हा अलर्ट पुकार देण्यात आलेला आहे. क्रीडांगण क्रमांक दोन करता स्वयंभू भातसई विरुद्ध मातृछाया कुर्डूस. क्रीडांगण क्रमांक दोन वर स्वयंभू भातसई विरुद्ध मातृछाया कुर्डूस. क्रीडांगण क्रमांक तीन करता वर्सोई वाशी विरुद्ध अंबिका मलेघर. क्रीडांगण क्रमांक तीन करता वर्सोई वाशी विरुद्ध अंबिका मलेघर आणि क्रीडांगण क्रमांक चार करता नवकिरण भेंडखळ विरुद्ध शिवशंभो पाटेश्वर. क्रीडांगण क्रमांक चार करता नवकिरण भेंडखळ विरुद्ध शिवशंभो पाटेश्वर. या चारही संघांनी अलर्ट राहायचंय. आपल्याला हा अलर्ट पुकार देण्यात आलेला आहे. चालू सामना संपल्यानंतर मैदानात खेळणारे संघ बाहेर पडले की लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आणि रसिक प्रेक्षकांची मन मात्र जिंकली जात आहे ती क्रीडांगण क्रमांक दोन वर अतिशय चुरशीची लढत मिळते ती आपल्याला नवेगाव आणि कारावी या दोन संघांमध्ये एकोणीस बारा अशी लढत चालू आहे. अतिशय जबरदस्त प्रेक्षकांचा पाठिंबा दोन्ही संघांना पाहायला मिळतोय या कबड्डीच्या निमित्तानं.
हॅलो हॅलो निलेश पाटील बोर्जी बोर्जे निलेश पाटील बोर्जे आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. काशीनाथ म्हात्रे काशीनाथ म्हात्रे अंजनी कुमार संघाचे काशीनाथ म्हात्रे कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. वसंतराव यांना सुद्धा विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. कृपया या ठिकाणी वडामधील काही ज्येष्ठ मंडळी आहे, सर्वांची नावं वाचणं घेणं उचित आहे, तर कृपया आपण या ठिकाणी स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. भरपूर जागा आहे, तरी वडावची जी ज्येष्ठ मंडळी आजूबाजूला आहे त्यांना कृपया विनंती असेल की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. हॅलो निलेश पाटील बोर्जे निलेश पाटील बोर्जे कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
पांडुरंग पाटील पाटणेश्वर यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. पांडुरंग पाटील पाटणेश्वर आपल्याला विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यायचं आहे. मैदानाच्या आधेमध्ये बरचसं प्रेक्षक वर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या कबड्डीच्या निमित्तानं एक पर्वणीच आपल्या या पेण तालुक्यातील वाशी विभागाला पाहायला मिळते. नुकतीच एक मोठी क्रिकेटची स्पर्धा संपन्न झाली, त्यानंतर आता ही कबड्डीची मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. मात्र एक दुर्दैव म्हणावं लागेल की प्रो कबड्डी सारखा मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध होऊन या आपल्या रायगड जिल्ह्यातील खेळाडूंची तिथे काहीशी निवड होताना दिसत नाही. तर त्या दृष्टीनं रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा काही प्रयत्न केले गेले पाहिजेत असं मला तरी वाटतंय. आणि क्रीडांगण क्रमांक दोन वरची लढत, हाय व्होल्टेज मुकाबला प्रेक्षकांच्या माध्यमातून आणि खेळाडूंच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सुरेख इथं पकड केली जाते, रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या लढतीला मिळतोय. जसं फायनल सेमीफायनलचा सामना असल्यासारखा आपल्याला पाहायला फील या सामन्याच्या निमित्ताने येतोय. एकतीस पंधरा अशी सामनाधिकारी जे आहेत त्यांना विनंती आहे की कृपया आपण आपल्या पेंडलमध्ये येऊन बसायचं आहे. जो संघ चाचणी स्पर्धेत विजेता संघ ठरला होता तोच संघ इथं या पहिल्याच लढतीत पिछाडीवर पडताना दिसतोय असं माझा सहकारी बबलू याच्याकडून मला इथं अपडेट दिलं जातंय. म्हणजे क्रिकेट खेळणारा आमचा खेळाडू खूप आणि आता मात्र खरंच अतिशय अतिशय सुपर टॅकल ज्याला म्हणता येईल अशी पाहायला मिळते आपल्याला. आणि मला वाटतं पंचांकडून बोथ आउट दिला जातो. युट्यूब लाईव्हच्या संपूर्ण टीमचा सुद्धा मी इथं मनापासून आभार व्यक्त करेन, कारण अतिशय सुरेख प्रक्षेपण या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपल्याकडून होतंय. विप्रव आणि त्याच्या संपूर्ण टीमचं मी मनापासून धन्यवाद करतो. या रायगड जिल्ह्यात कोणतीही मोठी कबड्डी स्पर्धा असली की अतिशय सुरेख असं कव्हरेज करणारा चॅनल म्हणजे विप्रव यांचा हा रायगड ऑफिशियल कबड्डी. अतिशय सुरेख अशी संपूर्ण टीम आहे तुमची, त्या टीमला सुद्धा मनापासून धन्यवाद देतोय. माळी साहेब.